नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सध्या सुरू आहे, तो सप्ताह सुरू आहे आणि माझंसुद्धा चालू आहे. तर माझं आज ग- गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणचा आजचा माझा आहे पाचवा दिवस. तर मी पारायण कुठे केलं तर यावर्षी मी घरी पारायण केलेलं नाही आहे. यावर्षी मी द दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये पारायण केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला इथे कुठेही पूजा दिसत नाही आणि काही लोक काही ताईंना दादांना केंद्रामध्ये केलं असेल. तर माझा मठातला अनुभव, केंद्रात मंदिरातला अनुभव काय तो तर मी पुढच्या व्हिडिओत शेअर करणार आहे. पण या व्हिडिओत मी तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथा ग्रंथाचं आपण जेव्हा पारायण करतो तेव्हा खूप बघा खूप सारे वेगवेगळे अनुभव येतात. डोळ्यातनं पाणी येणं, अगदी वेगवेगळे संकेत, वेगवेगळे भास होणं, काय काय दत्त महाराजांचं दर्शन होतं, हे सगळे अनुभव काय येतात ना मी बऱ्याच व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि पाठीमागं बघा मी एक व्हिडिओ पण छान दोन तीन व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहेत. त्यातील एका व्हिडिओला इतक्या छान कमेंट आलेल्या आहेत ना की ताई आम्हाला असं झालं तसं नाही, माझे हे अनुभव आहेत ते अनुभव आहेत, खूप सारे अनुभव आहेत. त्यातीलच मी काही अनुभव तुमच्यासोबत आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे की जेणेकरून तुम्हालासुद्धा प्रेरणा मिळेल आणि तुमच्यासोबतसुद्धा असे अनुभव घडत असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर एका ताईचा अनुभव असा होता की ताई जेव्हा आम्ही पारायणाला बसतो, ताईंचा तो त्या ताईंचा पण काहीतरी चार ते पाच दिवस पारायण झालं होतं आणि त्यातील तो ज्या आपण काय करतो बघा, जेव्हा आपण पारायणाला बसतो त्यावेळेस आपण स्वतः आसनावरती बसतो आणि महाराजांसाठी एक वेगळं आसन टाकतो. तर त्या ताईंचं काय होतं की रोज त्या ताई स्वतः पारायणाला बसायच्या आणि पारायण सुरू करायच्या आणि शेजारी दत्त महाराजांना एक आसन टाकायच्या. तर त्या आसनवरती दत्त महाराज साक्षात यायचे, म्हणजे त्याच्यावरती त्यांचे पाऊल उमटलेले असायचे, असं त्या ताईंची कमेंट आहे. तर तुम्हाला या कमेंट वाचायचे असतील तर तुम्ही आपला पहिला एक व्हिडिओ आहे बघा, गेल्या वर्षीचा बहुतेक व्हिडिओ आहे, गेल्या वर्षी म्हणजे पारायण केलं तर त्याचा व्हिडिओ आहे. तर त्या व्हिडिओखाली खूप साऱ्या कमेंट आहेत, तुम्हाला त्या कमेंट वाचू शकता. अगदी प्रत्येकाचे अनुभव आहेत. एका ताईचं असं म्हणणं आहे की ताई ज्यावेळेस मी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचा हे निश्चय केला आणि पारायणची तयारी करायची होती म्हणून जे काही लागणारं सामान होतं ते सामान आणण्यासाठी त्या पूजेच्या साहित्याचे दुकान आहे त्या दुकानामध्ये गेल्या आणि त्या दुकानामध्ये त्यांना त्या दिवशी प्रसाद देण्यात आला. म्हणजे बघा काही ना काही संकेत असतात. एक आपण जे करतोय ना तर एक पॉझिटिव्हिटी असते किंवा दत्त महाराज त्या आपण जी करतोय ना ती ती सेवा अगदी मानून घेतात आणि आपल्याला छान असे संकेतसुद्धा मिळत असतात. बघा प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव आहेत. तुमचा काही अनुभव आहे ते मला कमेंटमध्ये सांगा. एका ताईंची तर खूप भली मोठी कमेंट होती, ती कमेंटसुद्धा मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवेल की त्या ताई ना औदुंबराच्या वृक्षाखाली पारायण करत असायच्या आणि त्यांना पूजा करता त्यांच्या मनामध्ये काहीतरी इच्छा आली की मला अशा प्रकारे पूजा क प फुलं हवी होती, ही हा फुलं हवी होती, अशी पूजा त्यांच्या मनात राहून गेली आणि त्या पारायणाला बसल्या. आणि पारायणाला बसल्यावरती ते फुलं आहेत ना, पारायण झालं आणि त्या दत्ताच्या मन दत्त जे औदुंबराचं वृक्ष होतं त्या वृक्षाला त्या ताईंना प्रदक्षिणा घातल्या आणि प्रदक्षिणा घालताय तोपर्यंत तिथे जे काय भावी भक्त येतात तर त्यातल्या कोणीतरी त्यांच्या त्या पोथीवरती ते फुलं आणून ठेवली होती. म्हणजे बघा, त्या ताईंची इच्छा होती की त्यांना तशा प्रकारची फुलं हवी होती आणि ती त्यांना भेटली नाही. पण त्या दत्त जेव्हा ते गुरुचरित्र पारायण केलं त्यावेळेस त्यांनी पारायण संपल्यावरती त्यांनी औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातली आणि त्या प्रदक्षिणा घालत असतानाच बघा कोणी ना कोणी आपल्यासारखे भावी भक्त असतात, तर त्या त्यांच्या त्यांच्यामार्फतच कोणीतरी एकाने ती फुलं त्या ताईंच्या पोथीवरती ठेवली. म्हणजे त्या ताईंना किती सुखद अनुभव भेटला. आणि यातून बघा आपली इच्छा पण पूर्ण होते आणि आपल्याला एक मनाला वेगळं असं समाधान मिळत असतं की आपण जे करतोय त्यात खरंच आपल्याला दत्त महाराज आपल्यासोबत आहेत किंवा आपल्याला साथ देतात. आणि हे जे आपल्यासोबत जे काही छोटे मोठे जे घडत असतात ना, अनुभव येतात ते खूप आपल्याला सुखद असतात. काहींना वेगवेगळे प्रकारचे अनुभव असतात. तर असे काही गुरुचरित्र पारायणामध्ये अनुभव येत असतात, प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव असतात. अगदी वाचन करताना काहींच्या समोर दत्त महाराज उभे राहतात, तर ते खरं असतं का? तर हो, जे मी अनुभवले ते सांगत असते की दत्त महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्यासोबत असतात किंवा आपल्याला असे भास होतात की माझ्या शेजारी कोणतरी उभं राहिले, समोर कोणतरी उभं राहिलेले, असे वेगवेगळे भास होतात. आणि आपल्या जेव्हा माझा गेल्या वर्षीचा अनुभव जो आहे की आप जेव्हा मी पारण्याला बसायचे, स्वतः मी पारण्याला बसायचे आणि साईडला एक ब बसकर म्हणजे आसन दत्त महाराजांसाठी टा ठेवायचे. कारण की आपल्याला नियम आहे की आपण आसन जेव्हा पारणाला बसतो तेव्हा आपण दत्त महाराजांनासुद्धा पारणासाठी बोलवतो. त्यावेळेस दत्त महाराज खरंच येतात का? तर माझा अनुभव आहे की येतात. कारण की माझ्यासोबत जे घडलं होतं तो मी पाठ तो अनुभव मी पाठीमागच्या व्हिडिओ सांगितलेला आहे. तर या व्हिडिओत मी थोडक्यात सांगते. कारण की मी म्हणायचे कोणतरी पाठीमागून आले आणि माझ्या इथं उभं राहिलेले दत्त महाराज म्हणजे दुसऱ्या रूपात का होईना अशी भास व्हायची. आणि आपण असं वळून पाहिलं तर खरंच तिथं कोणी ना कोणी व्यक्ती आलेली असायची ज्यावेळेस आरती चालू झालेली आहे त्यावेळेस. असे काही अनुभव मी त्या व्हिडिओत अगदी डिटेलमध्ये शेअर केलेला आहे. तो व्हिडिओसुद्धा सात आठ मिनिटाचा व्हिडिओ आहे, डिटेल्समध्ये आहे, तुम्ही तो नक्की पहा. पण या व्हिडिओतून सांगण्याचं तात्पर्य एवढंच की काही लोकांना प्रश्न पडतो की असं काही होतं का, हे खरं असतं का, हे अनुभव येतात का? तर ज्यांनी अनुभव घेतला त्यांना माहिती आहे खरं आहे की खोटं आहे. आणि जे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतं त्या प्रत्येक व्यक्तीला खूप सारे अनुभव येतात आणि ते व्यक्ती खूप सारे अनुभव दत्त महाराजांचे असतात. तर मुळात गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणारी व्यक्तीची खूप भाग्यवान असते आणि भाग्यशाली असते. कोणीही सहज गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कोणाकडूनही दत्त महाराज करून घेत नाहीत किंवा घडूनच येत नाही. मुळात ते पारायण काही ना काही अडचणी येतात, कुठल्या ना कुठल्या कारणानं ते पारायण त्यांचं खंडित तरी होतं किंवा पूर्ण होत नाही किंवा पारायण करणं शक्य होत नाही. पण जी व्यक्ती पूर्ण अख अखंड पारायण करते, निर्विघ्न पारायण पार पडतं, ती व्यक्ती खरंच खूप भाग्यवान आणि भाग्यशाली असते. असं तुम्ही बरेच जणांच्या तोंडून ऐकलं असेल, केंद्रामध्ये पण हेच सांगितलं जातं.
त्यामुळे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणारी व्यक्ती मित्र खूप भाग्यवान आहे, कारण की त्यांच्या मागच्या जन्मीचं काही ना काहीतरी पुण्य असतं, ती या जन्मी त्या या जन्मी त्यांना गुरुचरित्र पारायण करण्याचं एक संधी मिळते किंवा त्याचं पुण्य मिळत असतं. आणि गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्यानं खूप सारे वेगवेगळे आपले इच्छा मनोकामना त्या पूर्ण होतात. आपण ज्या इच्छेसाठी जर संकल्प करतोय ती तर पूर्ण होतेच होते, त्याचबरोबर बाकीची जी काय आपल्या आपल्यासाठी योग्य आहेत किंवा आपल्यासाठी जे काही महत्त्वाच्या गोष्टी त्या घडत असतात, आपल्या काही अडलेल्या इच्छा असतात त्यासुद्धा पूर्ण होतात, आपली सर्व कामे मार्गी लागतात. असा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि यात ज्यांनी कोणी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केलं असेल त्यांनासुद्धा माहीत असेल, कारण की हे जे अनुभव आहे ते गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणाऱ्या व्यक्तीलाच माहीत आहेत. बाकीचे लोक तर काही वेगवेगळ्या कमेंटसुद्धा करत असतात की हे स्वप्न दिसे ते स्वप्नी बसे, बरेच काय काय वेगवेगळे सांगत असतात. कारण की हे लोकांना काही गोष्टी अशा मानत नाही, पण जे गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करतात त्या लोक या गोष्टी मानतात, कारण की त्या गोष्टी सत्य आहेत का तर आहेत. हे अनुभवा अनुभवाचे बोल असतात. हे कुठल्याही प्रकारचं काही फेक सांगत नाही कोणी किंवा आपल्या मनाचं काही सांगत नाही. हे आपल्या प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव असतात. तर असा काही माझा गुरुचरित्र ग्रंथाचा पारायणाचा अनुभव होता, तुमच्यावर शेअर केला आहे, काही ताईंचा पण शेअर केला आहे. तुमचाही काही अनुभव असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.